नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय. बघा, महानगरपालिका आता काय लवकरच जाहिरात येणार आहे. बघा, ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या ते आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्यात तुमची काय महानगरपालिकेची सर्वात मोठी भरती आता येणार आहे. ज्या काय झेडपीच्या एक्झाम संपल्या, तर ह्या एक्झाम संपल्यानंतर आता पुढची जी काही महत्वाची अशी भरती असणार तुमच्यासाठी असणार आहे की ज्या मुलांचं मागच्या झेडपीच्या परीक्षेमध्ये सिलेक्शन झालं नाही, तर अशासाठी काय पुन्हा एकदा पुन्हा एकदा काय सुवर्ण संधी चालून येतात, ती कोणती? महानगरपालिकेची भरती. कोणती? आता मित्रांनो महानगरपालिका भरती जो काही आकृती बंद आहे हा जाहीर झालेला आहे. म्हणजे सर्वात प्रथम नाशिक, नाशिक नंतर मुंबई बीएमसी असणार, त्याचबरोबर नंतर काय अमरावती आणि नंतर प्रलंबित असणार कोणते जालना. बघा, तर इत्यादीच्या काय सर्वात प्रथम आपल्याला महानगरपालिकेच्या जागा येतील, जाहिराती येतील आणि भल्या मोठ्या जागा येणार आहेत. तर बघा मित्रांनो, तर या पेपरचा नेमका अभ्यासक्रम काय आहे? बघा, या पेपरचा नेमका अभ्यासक्रम काय आहे की नेमकं पेपर याला दोन पेपर असतात, तर पेपर वन मध्ये काय विचारलं जातं आणि पेपर दोन मध्ये काय विचारलं जातं, इतर त्या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे काही महानगरपालिकेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा. चला बघा, सर्वात प्रथम लक्षात घ्या की नेमका पेपर कसा असणार आहे. तर मित्रांनो याला काय दोन पेपर असतात. बघा, ही जी परीक्षा आहे हे आहे, तर याला किती दोन पेपर असतात. यामध्ये तुम्हाला दोन पेपर आहेत, पेपर वन आणि दुसरा कोणता आहे पेपर टू, असे किती दोन पेपर आहेत. तर बघा, पेपर वन मध्ये तुम्हाला काय विचारलं जातं आणि पेपर दोन मध्ये काय विचारलं जातं. सर्वात प्रथम लक्षात घ्या की पेपर वन आपला कोणता सामान्य ज्ञानचा तुमचा पेपर आहे. तर यामध्ये जसं मराठी, इंग्रजी आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान, त्याचनंतर परत आपला दुसरा पुढचा विषय असणार कोणता आहे बौद्धिक चाचणी, जो काय तुमचा गणित बुद्धिमत्ता जो भाग आहे, तर हा तुम्हाला काय पेपर वन साठी असणार आहे. कोणता हा जो भाग असणार तुमचा, हा संपूर्ण भाग तुम्हाला पेपर वन साठी असणार आहे. तर बघा, संपूर्ण जर विचार केला तर या पेपरमध्ये तुम्हाला शंभर प्रश्न म्हणजे शंभर क्वेश्चन दोनशे मार्क साठी विचारले जातात. किती दोनशे मार्क तुम्हाला या पेपरला आहेत. तर बघा, याचा जो कालावधी असणार तुम्हाला एकशे वीस मिनिटं म्हणजे काय दोन तास वेळ आहे याला. किती दोन तास तुम्हाला या पेपरसाठी वेळ आहे. तर बघा, संपूर्ण सिलेबस आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत. बघा, सर्वात प्रथम मराठी, मराठीवर तुम्हाला किती पंधरा प्रश्न, पंधरा दोन्ही तीस म्हणजे किती एक प्रश्न दोनला म्हणजे की तीस मार्क तुम्हाला काय मराठी, जे की तुमचं किती बारावीच्या लेवल पर्यंतचं काय तुमचं मराठी व्याकरण तुम्हाला याच्यावर विचार प्रश्न विचारले जाते. हे कोणतं माध्यम तुमचं मराठीमध्ये असणार आहे. तर बघा, त्याचबरोबर दुसरा विषय इंग्रजी, इंग्रजी ग्रामर मध्ये ग्रामर तसेच व्होकॅबुलरी तर इत्यादी प्रश्न याच्यावर याच्यावर सुद्धा पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी बारावीच्या दर्जापर्यंत हे आहे तुम्हाला इंग्रजीमध्ये. त्याचबरोबर पुढचं जो असणार आहे की तुमचा सामान्य ज्ञान. बघा, सामान्य ज्ञान जो आहे जवळपास तुम्हाला सर्व विषय तुम्हाला याच्यामध्ये अभ्यासायचे आहेत. जसं तुमचा इतिहास आहे, भूगोल आहे, सायन्स आहे, याच्या व्यतिरिक्त चालू घडामोडी, तर इथे संदर्भ आहे याच्यामध्ये त्याचबरोबर याला सुद्धा पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी. इथे तुम्हाला पदवी लेवल पर्यंत बघा ग्रॅज्युएशन पर्यंत तुम्हाला जे काही तुम्हाला विचारलं होतं, जे काही जनरल ज्ञान आहे, सामान्य ज्ञान आहे, तर या घटकावर तुम्हाला प्रश्न किती पंधरा प्रश्न तीस गुणासाठी याच्यामध्ये विचारले जातील. याचा जो दर्जा हे असणार आहे माध्यम, तर हा तुम्हाला क्वेश्चन काय मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे आणि इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा तुम्हाला काय हे उपलब्ध असणार आहे. क्लिअर. त्याचबरोबर पुढचा जर विचार केला की तुमचा गणित बुद्धिमत्ता आहे तर याच्यामध्ये तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी हे सुद्धा तुम्हाला दोन्ही भाषेमध्ये असतील, पदवीपर्यंतच्या लेवलचे तुमचे काय हे असते. हा झाला तुमचा पेपर वन. हा सर्वांसाठी कसा असणार आहे, कॉमन असणार आहे. बघा मित्रांनो, पेपर वनचा जो अभ्यासक्रम आहे हा सर्वांसाठी कॉमन असणार आहे, परंतु तुमचा जो पेपर दोन असणार आहे महानगरपालिका, जसं नगर परिषदला जसा अभ्यासक्रम होता तसाच अभ्यासक्रम काय तुम्हाला या पेपरला सुद्धा आहे, तोच पॅटर्न इथे सेम आहे, तोच अभ्यासक्रम सेम आहे. तर बघा की पेपर दोन ला तुम्हाला काय असणार आहे, संबंधित विषयामधील घटक. एखादा एखादा विद्यार्थी आहे की ज्याचं शिक्षण काय इंजिनिअरिंग झालं तर इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये तुम्हाला काय तो तुमचा ऑप्शनल पेपर आहे. पदानुसार तुम्हाला ज्या पदात तुम्हाला नंतर काही वैद्यकीय असलं तर वैद्यकीय शाखेसंदर्भात तुम्हाला काय याच्यावर तुमचा पेपर दोन आधारित असणार आहे. म्हणजे तुमचं शिक्षण ज्या याच्यामध्ये आहे, ज्या पोस्टसाठी तुम्ही हे केलेलं आहे त्या विषयाशी निगडीत तुमचा काय पेपर दोन असणार आहे. तर त्या सुद्धा तुम्हाला किती ते तुम्हाला त्यावर तुम्हाला चाळीस प्रश्न विचारले जातील. पेपर दोन ला तुम्हाला काय चाळीस प्रश्न तुम्हाला विचारले जातील ऐंशी गुणासाठी. आणि तो किती हे तुम्हाला पदवी लेवलचं आणि तुम्हाला काय इंग्रजीमध्ये राहील, म्हणजे काय इंग्रजी दोन्ही भाषा याच्यामध्ये असणार, म्हणजे काय हा तुम्हाला इंग्रजीमध्ये असेल. काही घटक जर असला तर तुम्हाला काय मराठी भाषेमध्ये सुद्धा असणार आहे. म्हणजे पन्नास मिनिटं याला सुद्धा काय पन्नास मिनिटं, म्हणजे एक पेपर तुमचा सत्तर मिनिटं पहिला जीएस साठी तुम्हाला आणि पेपर दोन असणार आहे याला तुम्हाला किती पन्नास हे मिनिटं, अशा प्रकारे तुमचा काय पेपर पॅटर्न आहे, काय बेसिक तुमचा अभ्यासक्रम असणार आहे. बघा तर पुढचं मग मराठी पेपर वन मध्ये काय असणार आहे मराठीमध्ये, तर बघा याच्या मराठीमध्ये मराठी व्याकरणामध्ये जसं की शब्दसंग्रह आहे तुमचा, कसे व्होकॅब तुमचा कसा पाठ आहे, वाक्यरचनावर तुम्हाला प्रश्न विचारला जातील. त्यानंतर व्याकरण, कोणते व्याकरण शब्द येते, त्यानंतर म्हणी आणि वाक्यप्रचार आणि त्यांचा अर्थ, तसेच याच्यामध्ये तुम्हाला काय उतारावर प्रश्न तुम्हाला मराठी या घटकावर तुम्हाला विचारले जातील. क्लिअर आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो असणार तुमचा इंग्रजी, दुसरा विषय कोणता आहे तुमचा इंग्रजी. तर इंग्रजीमध्ये कॉमन व्होकॅब्युलरी आहे, प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला जवळपास आता काय व्होकॅब्युलरी विचारली आहे. तर पेपर कोण हा हा तुमचा टीसीएस मार्फत पेपर घेतला जाईल. मग लक्षात घ्या, टीसीएस घेऊ किंवा आयबीपीएस घेतो, दोन्ही जरी घेतलं तरी तुम्हाला हा घटक तुम्हाला कॉमन असणार आहे. मग तुम्ही लक्षात घ्या की सध्या सांगितलं टीसीएस एक्झाम घेईल, परंतु जर चेंज झालं आयबीपीएस जरी घेतला तरी काही घाबरून जाण्याचे प्रश्न नाही, कारण की दोन्हीमध्ये काय अभ्यासक्रम तुम्हाला सेमच आहे, म्हणजे तुम्हाला कॉमन व्होकॅब्युलरी तुम्हाला पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चरवर प्रश्न विचारला जाईल, ग्रामर तसेच लेटर अँड ईमेल रायटिंग तुम्हाला यामध्ये आवश्यक आहे. बघा लक्षात घ्या, तुम्हाला इथं एक्स्ट्रा भाग काय करायचा काही भागामध्ये तुम्हाला नव्हता, परंतु इथे तुम्हाला लेटर अँड ईमेल रायटिंग तुम्हाला असणार. त्यानंतर use of idiom phrase, idiom फेसवर तुम्हाला तसेच their meaning and comprehension of passage, म्हणजे तुम्हाला काय इथे तुम्हाला पॅसेज विचारला जाईल. बघा या पेपरला तुम्हाला महानगरपालिका तुम्हाला काय पॅसेज आहे, तसेच तुम्हाला मराठी दोन्ही मराठी इंग्लिश दोन्ही विषयावर काय तुम्हाला पॅसेजवर प्रश्न विचारले जातील. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये काय काय असणार आहे, तर बघा सामान्य ज्ञान पुढचा जो विषय आहे तुमचा सामान्य ज्ञान, तर सामान्य ज्ञानमध्ये जसं की भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. इतिहासमध्ये विचारला तर कोणता? महाराष्ट्राचा, कारण आपण महाराष्ट्राचे पेपर देतोय आणि महानगरपालिका महाराष्ट्रामधील आहे, तर त्यामुळे काय आपला महाराष्ट्राचा विशेष इतिहासावर तुम्हाला प्रश्न विचारले जाते. त्यानंतर पुढचा घटक आहे भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल. बघा भारताचा भूगोल बी तुम्हाला विचारला जाईल आणि जास्त भर कशावर तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल सुद्धा तुम्हाला असणार. म्हणजे आधुनिक भारत इतिहासामध्ये सुद्धा भारताचा इतिहास सुद्धा आहे, तसेच काय आपला महाराष्ट्राचा इतिहास सुद्धा आहे. त्यानंतर काय भारताचा भूगोल सुद्धा अभ्यास आहे, महाराष्ट्राचा भूगोल सुद्धा तुम्हाला यामध्ये अभ्यासाचा आहे. त्यानंतर पुढचा विषय असणार कोणता की भारतीय अर्थव्यवस्था विशेषतः महाराष्ट्र. बघा महाराष्ट्र भारतीय अर्थव्यवस्था संदर्भात तुम्हाला कोणकोणते चॅप्टर कोणकोणता भाग तुम्हाला बघायचे, की भारतीय आयात निर्यात बघायचे. त्यानंतर परत दुसरा असणार आहे राष्ट्रीय विकासात सहकारी बँका काय, त्यानंतर सहकारी ग्रामीण बँकाची भूमिका काय आहे हे सुद्धा तुम्हाला अभ्यासक्रम आहे. त्यानंतर शासकीय अंदाजपत्र, बजेट तसेच अर्थसंकल्प, लेखा परीक्षण इत्यादी बाबतीत तुम्हाला काय जो काही इकॉनॉमिक्स असणार तुमचा अर्थशास्त्र अर्थशास्त्र किंवा अर्थव्यवस्था इकॉनॉमिक्स यावर तुम्हाला प्रश्न विचारत असेल. किमती वाढण्याची चलन वाढण्याचे कारण काय आणि त्यावर कुठल्या प्रकारचे आपण उपाय घेतले जातील, तर हे तुम्हाला काय हे तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्था या घटकामध्ये तुम्हाला अभ्यास आहे, जीएस मध्ये अभ्यासायचं आहे. त्यानंतर पुढचा जो विषय असणार तुमचा भारतीय राज्य घटना. तर भारतीय राज्य व्यवस्थेमध्ये तुम्हाला जसं की भारताच्या घटनेचा प्रारंभिक अभ्यास यावर प्रश्न विचारला जाईल, हा तुम्हाला अभ्यासक्रम आहे. त्यानंतर संसद आणि राज्य विधानमंडळ हे अभ्यास याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर राज्य व्यवस्थापन आणि प्रशासन कशा प्रकारे आहे हे तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये आहे. त्यानंतर ग्रामीण आणि शहरी प्रशासन कशा प्रकारे आहे हे घटक तुम्हाला काय करतील, तुम्हाला हे घटक भारतीय राज्य व्यवस्थेवर तुम्हाला विचारले जातील. हा मित्रांनो हा अभ्यासक्रम आहे, हा अभ्यासक्रमाला अनुसरून तुम्ही अभ्यास करा, कारण की यावरच तुम्हाला प्रश्न याच्यामध्ये विचारले जातील. त्यानंतर पुढचा असणार तुमचा चालू घडामोडी. तर चालू घडामोडी तुम्हाला जागतिक तसे भारतासंदर्भित तसेच काही महाराष्ट्र संदर्भित चालू घडामोडीचा अभ्यास करायचा. जसं की कोणते युद्ध सुरू झाले, कोणाला कोणते पुरस्कार मिळाले, मरणोत्तर कोणते, लेखक कोणते, तर इत्यादी घटकावर तुम्हाला काय प्रश्न विचारले जातील. म्हणजे सर्व चालू घडामोडी तुम्हाला काय करंट रिलेटेड, जसे काही भारताच्या सीमावाद असा तो राज्य घटनेचा भाग आहे, तसेच काही चलनवाढ कमी जास्त झाली, कोणता रेट बँक रेट वाढला कमी झाला, तर इत्यादी संदर्भात सुद्धा तुम्हाला काय चालू घडामोडी या रिलेटेड तुम्हाला विचारले जातील. त्यानंतर पुढचा असणार आहे पर्यावरण. पुढचा विषय मित्रांनो पुढचा पर्यावरण. पर्यावरणामध्ये तुम्हाला काय असणार आहे कॉमन पेपर वन बघतोय आपण, लक्षात घ्या काय पेपर वन चा अभ्यासक्रम बघतोय. त्यानंतर मानवी विकास व पर्यावरण काय, त्यानंतर पर्यावरणाचा पूरक विकास कसा, त्यानंतर नैसर्गिक साधन संपत्ती संधारण विशेषतः वन संधारणावर तुम्हाला अभ्यासक्रम आहे. त्यानंतर विविध प्रकारची प्रदूषके आणि त्यावर पर्यावरण आपत्तीवर कोणते आपण उपाय करू शकतो आणि पर्यावरण संवर्धन कार्यात असलेले जसं की काही राज्याचे आहेत, काही जागतिक स्तरावर कार्य चालते, काही राष्ट्र संस्था, काही संस्था आहेत आणि काही पातळीवर काही संघटना आहे, तर इत्यादी बाबतीत तुम्हाला काय पर्यावरण संदर्भात अभ्यास करणं गरजेचं आहे, हे तुम्हाला अभ्यासक्रमात आहे. त्यानंतर की बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला काय अभ्यासक्रम आहे, बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला काय अभ्यास असेल, जसं बुद्धिमापन चाचणीमध्ये उमेदवार किती लवकरात लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी काय काही प्रश्न दिलेले असतील, मग कोणत्या घटकावर तुम्हाला यावर प्रश्न विचारले जातील, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा अंकगणित आहे. त्यानंतर अंकगणितमध्ये तुम्हाला बेरीज वजाबाकीवर प्रश्न असतील, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी इत्यादी घटकावर तुम्हाला काय होतील, बुद्धिमापन या घटकावर प्रश्न विचारले जातील किंवा यावर प्रश्न तुम्हाला असणार आहेत. हा कोणता झाला तुमचा पेपर वन. आणि सर्व प्रकार लक्षात घ्या की हे सर्व असताना तुम्हाला काय निगेटिव्ह मार्किंग, नकारात्मक गुणदान पद्धती वन फोर सिस्टम, याला काय नकारात्मक गुणदान पद्धती आहे, गुण पद्धती याला काय असणार आहे. म्हणजे वन फोर तुम्हाला काय निगेटिव्ह सिस्टम या पेपरला आहे. हा पेपर वन चा अभ्यासक्रम आहे. नगर परिषदेचा सुद्धा हाच अभ्यासक्रम होता आणि तोच अभ्यासक्रम तुम्हाला काय महानगरपालिकेला सुद्धा असणार आहे. त्यामुळे जे काही पेपर मागच्या विद्यार्थ्यांनी जे काही पेपर दिलेले आहेत किंवा हे केलेले आहेत त्यांनी या पेपरचा आवर्जून फॉर्म भरा. जागा लवकरच येतील मित्रांनो, बऱ्याचशा जागा येणार आहेत. हा तुमचा काय पेपर वन चा अभ्यासक्रम आहे आणि पेपर दोन चा असणार तुमचा तर प्रत्येक विषयाशी संबंधित असणार आहे. बघा विषयाशी संबंधित मग एखादा तुम्हाला ज्या पोस्ट असतील तर त्या पदानुसार तुम्हाला याच्यामध्ये विषयाशी निगडीत पेपर दोन असेल. जसं एखादा वैद्यकशास्त्रामध्ये एखादा डॉक्टरची पदवी आहे तर त्याला त्या भाषेमध्ये त्या विषयाचा अनुसरून तुम्हाला पेपरला अभ्यासक्रम असेल. एखादा स्थापत्य मधला असेल तर स्थापत्यमधील तुम्हाला घटक काय तुम्हाला त्यामध्ये अभ्यासायचे आहे. तर इत्यादी तुम्हाला बाकी पुढचे नवनवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर येतात, त्यामुळे काय व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघत चला, तुम्हाला अपडेट राहत चला. त्यानंतर पुढचा आहे की महानगरपालिकेसंदर्भात मित्रांनो आपले काय ई बुक आहे. बघा महानगरपालिका भरती ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जाहिरात शंभर टक्के येईल. तर बघा तत्पूर्वी आपण काय अभ्यास करून प्रिपेअर असणं गरजेचं आहे. तर या संदर्भात आपलं महानगरपालिकेच्या भरती संदर्भात आपली ई बुक आहे. तर ई बुक मध्ये आपण जीएस जीके ची आपली मित्रांनो ई बुक आहे. तर ही काय संपूर्ण ई बुक तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहे, तीन महिन्याचा कालावधी असणार आहे. तर हे तुम्हाला आपलं ऍप आहे Trisha Foundation, लक्षात घ्या. आपलं गुगल प्ले स्टोअरला जायचं, Trisha Foundation नावाचं ऍप डाउनलोड करायचं. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचे आणि ऍपची लिंक दिले, त्याला तुम्ही नियमितपणे जॉईन राहा. तुम्हाला पेपरसाठी त्याचा शंभर टक्के नवीन नवीन अपडेट तुम्हाला याच्यामध्ये मिळत जातील. आणि याच्या संदर्भात जर काही पेपर संदर्भात तुम्हाला काही माहिती लागत असेल तर मित्रांनो हा माझा नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठ्ठावन्न झिरो दोन, तसेच अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव वीस डबल झिरो हा नंबर आहे. या कुठल्याही नंबरवर तुम्ही काय तुमची काही अडचण असली तुम्ही कधीही मला या नंबरवर कॉल मेसेज करून काही अडचण असली तर तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो तुम्हाला या पेपरचा अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. लवकरच जाहिरात येईल आणि नवीन नवीन अपडेट आपले मिळवण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.